Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील कॉंग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी, कासेगाव, लक्ष्मी टाकळी अशा अनेक गाव दरम्यान बैठका घेतल्या जातात. या बैठकांमध्ये त्यांनी अनेक वक्तव्य केली, भाजपा विरोधी वक्तव्य केलेले आहेत. ईडी सीबीआय चौकशी लावून कशा प्रकारे दबाव आणला जातोय हे देखील त्यांनी स्पष्ट केले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात उजनीच्या पाण्यासंदर्भात मीटिंग व्हायची तेव्हा जिल्ह्यातील सर्व आमदारांना बोलवण्याची प्रथा होती आणि ती भाजपानं खंडित केली असल्याची खंत प्रणिती शिंदे यांनी बोलून दाखवली.
सोलापूर लोकसभा मतदार संघातील कॉंग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी, कासेगाव, लक्ष्मी टाकळी, कोर्टी, बोहाळी, उंबरगाव आदी गावात संवाद बैठकांच्या निमित्ताने गावभेट दौऱ्यावर आहेत. लक्ष्मी टाकळी येथे त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधताना केंद्रातील भाजप सरकार ईडी, सीबीआय सारख्या संस्थांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं देशात दबाव तंत्राचा वापर केला जात आहे, इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून ज्या कंपन्यांना ईडीची भीती दाखवली त्यांच्याकडून करोडो रुपये देणग्या भाजपने गोळा केल्याचा आरोप केला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख संभाजी शिंदे हे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजी काळुंगे, बजरंग बागल, प्रतापसिंह राजपूत यांच्यासह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लक्ष्मी टाकळी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात उजनीच्या पाण्यासंदर्भात मीटिंग व्हायची तेव्हा जिल्ह्यातील सर्व आमदारांना बोलावण्याची प्रथा होती, पण आता भाजपकडून ती खंडित होते. मागच्या 10 वर्षात भाजपने दोन्ही खासदार सोलापूरसाठी काहीच करू शकले नाहीत. सध्याचे भाजपचे उमेदवारही मुद्द्याचं काही बोलत नाहीत, मूळ मुद्द्यावरून भरकटवतात.
100%, कारण का गावभेट दौऱ्याच्या मागचा मुद्दा हाच आहे की लोकांच्या मनात एक जो रोष आहे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तो दिसून येतोय. त्यांना व्यक्त करायचं ती व्यासपीठ मिळत आहे जी कोणी त्यांना देत नाही, कारण का BJPचे लोक तर गावभेट दौरा करत नाही आहेत, कारण का एवढा रोष आहे. आणि म्हणून आम्ही त्या माध्यमातून जो शेतकऱ्यांना होणारा त्रास, मागच्या 10 वर्षात जो त्यांना त्रास झाला आहे, जो युवकांना नोकऱ्यांची चे शब्द आश्वासनं देण्यात आले पण एक पण नोकरी गावात मिळाली नाही आहे. आज पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे दुष्काळात, नियोजनाअभावी टँकर्स पण या ठिकाणी पोचत नाहीत आणि म्हणून एकंदरीत ग्रामस्थांचा रोष दिसून येतोय सत्ताधाऱ्यांच्या विरोधात.
तुमच्या जाहीरनाम्यात तुम्ही अनेक
नाही, भाजपच्या उमेदवारांनी सुरुवातच विकासाच्या मुद्द्यावरून भरकटून केलेली. आम्ही त्यांना खरं तर ट्रॅकवर आणलं, कारण का आमची कॅम्पेन होती मुद्द्याचं बोलाओ, आणि मी जे पत्र त्यांना लिहिलेलं त्याच्यात पण मी स्पष्ट सांगितलेलं की ही मुद्द्यांवर, कामावर निवडणूक झाली पाहिजे. आणि त्यांची नेहमीची एक पद्धत असते की कामं झाली नाहीत ना 10 वर्षात, म्हणून ती कॅम्पेन भरकटून दुसरीकडे नेण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. तेढ निर्माण करण्याचे विषय असतील, मागचं काहीतरी उकरून काढण्याचे विषय, मुद्द्यावर ते कधीच बोलत नाहीत. आणि आत्ता पण तुम्ही बघा 10 वर्ष त्यांनी काहीच सोलापूर जिल्ह्यासाठी केलं नाही.
त्यांचे 2 खासदार तुम्ही निवडून पाठवले, लोकांनी एवढा विश्वास दाखवला, पण लोकांचा विश्वासघात केला. दुसरं काही भाजपनी मागच्या 10 वर्षात.
काही सोलापूरवरून व्हावी.
100% कायमस्वरूपी पाण्याचा जो विषय आहे, मी माझा दौरा ती मंगळवेढ्यातली जी 35 दुष्काळग्रस्त गाव आहेत तिथून सुरू केला होता. त्यांची उपसा सिंचन जी योजना होती ती कागदोपत्री होती, ती आदरणीय शिंदेसाहेब आणि भालके साहेबांनी त्याला ती मान्यता दिलेली, पण ती मिळाली नव्हती. पण जो तो दौरा झाला, मी विधानसभेत आवाज उचलला आणि विरोधी पक्षाचे एकंदरीत दबाव तंत्र कदाचित त्याचा फायदा होऊन ती उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाली. तसंच काल 4 तास लाईट, 2 तासच लाईट मिळत होते, आता ते 4 तास मिळायला लागले, 6 तास, 4 तासाचे 6 तास कालपासून झाले, कारण का आपण तो पाठपुरावा देखील केला. पण नक्की तुमचं बरोबर आहे की एक कायमस्वरूपी इथे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटला पाहिजे, सुटला पाहिजे. आणि उन्हाळा, तीव्र उन्हाळा व्हायच्या आधी उजनीचं नियोजन पण त्या ठिकाणी नीट झालं पाहिजे. दर 3 महिन्याला उजनीचं जे आवर्तन आहे त्याची मीटिंग होत असते विधानसभेत किंवा मंत्रालयात, आणि सगळे जिल्ह्याचे जेवढे आमदार आहेत त्यांना आमंत्रित केलं जातं. ही प्रथा काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळेस होती, महाविकास आघाडीच्या वेळेस होती, पण आता ती खंडित पाडली BJPने आणि ती प्रथा नाहीच आहे. आणि म्हणून त्या उजनीच्या मीटिंगला कोणालाही आमंत्रण दिलं जात नाही आणि म्हणून तुम्हाला आज नियोजनाअभावी लोकांना पाणी मिळालं.
वंचितनं उमेदवार दिलेला आहे ताई.
मागील दोन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये इथल्या स्थानिक लोकांनी केवळ स्थानिक भाजपच्या नेत्यांकडे, लोकप्रतिनिधींकडे पाहून भाजपला मतदान केलं होतं आणि त्यानंतर इथल्या निवडून गेलेल्या खासदारांनी दुर्लक्ष केलं अशी एक भावना आहे. तर आपण सर्वसामान्य जनतेला काय सांगाल?
नाही, 100% तो रोष दिसतोय. ज्यांना विश्वासाने मतदान केलं, ज्या लोकांनी लोकशाहीत लोकप्रतिनिधी लोकांकडून मतदान घेतो आणि मग त्याच लोकांचा अपमान ह्या पद्धतीत करत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा पाप काय असू शकतो लोकशाही.
ताई, सोलापुरात नरेंद्र मोदींनी ती
गेल्या वेळेस वंचितचा फटका आपल्याला बसला होता.
त्यांचा घेऊया.
उमेदवार प्रणितीताई शिंदे आहेत आणि प्रश्न मात्र सुशीलकुमार शिंदे साहेबांना विचारले जातात. किंबहुना शिंदे साहेबांचं योगदान सोलापूर विकासात सिंहाचा वाटा आहे, तरी सुद्धा त्यांना प्रश्न उपस्थित केला जातो. याकडे आपण कसं बघता? हा ट्रॅक का अडवला जातो?
मी त्यांना त्याच वेळेस म्हणाली, उमेदवार मी आहे, माझ्याशी लढा. पण ते कदाचित त्यांना काही पॉईंट्स मिळत नाही आहेत आणि कामच त्या लोकांनी केलं नाही आहे. ऑफकोर्स सोलापूरला, पूर्ण सोलापूरला माहिती आहे की शिंदे साहेबांचा संघर्ष काय, शिंदे साहेबांनी किती काम केलं आहे. साधी विमानसेवा पण हे लोक सुरू करू शकले नाही चिमणी पाडून. त्या गोष्टीची खंत वाटते. सत्ता त्यांची, पंतप्रधान त्यांचे, सगळे मंत्री त्यांचे, एवढे थाटामाटात सत्तेत आले पण एक सुद्धा सोलापूरसाठी काही देऊ शकले नाही. हे सोलापूरचं दुर्दैव आहे. ज्या लोकांनी विश्वासाने त्यांना मतदान केलं त्या लोकांचा वापर करून आज जेव्हा त्या लोकांना त्यांची गरज आहे तेव्हा त्यांच्यासोबत मात्र उभे राहत नाही.
ताई मोदी.
ते गेल्या वेळेस वंचितचा फटका आपल्याला बसला होता उमेदवारीचा, यावेळेस वंचितनं उमेदवारी दिली, आता MIM देखील उमेदवारी देण्यात तयार आहे, कसं बघताय याच्याकडे?
ही लढाई जी आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी लढाई आहे. BJPचे काही खासदार ऑन रेकॉर्ड काल म्हणाले की आम्हाला संविधान बदलायचं आहे, या गोष्टीचा आपण निषेध करत आहोत. आणि आज महाविकास आघाडी खंबीरपणे भाजपच्या विरोधात आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि संविधान जसंच्या तसं ठेवण्यासाठी आम्ही लढाई लढतोय. भाजप आमचा एकमेव शत्रू आहे.
अर्ज भरण्याचा मुहूर्त काय आहे का सर?
लवकरच मी तुम्हाला कळवेन.
सोलापुरामध्ये रेनगरच्या गृहनिर्माण संस्थेचं मोदींनी लोकार्पण केलं. त्याच वेळेला सोलापूरपासून 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या पंढरपूरमध्ये 2000 घराचा प्रकल्प त्याच योजनेखालचा अपुरा आणि पडून आहे. एका वेळेला सुरू झालेली दोन्ही कामं आहेत. तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज 2000 लोक घरापासून वंचित राहिलेले आहेत. याबाबत काय सांगाल?
नाही, अनेक प्रश्न आहे घराचे. जसं रमाईचा पण प्रश्न आहे की गावठाणमध्ये त्यांना मंजुरी मिळत नाही आहे. म्हणजे योजना म्हणतात आहेत, पण अटी त्रुटी एवढ्या कडक असतात की त्या योजनेत कसं बसायचं नाही हे सरकारचं कट कारस्थान आहे. समोरून एक योजना देतात पण मागून डबल पैसे घेऊन जातात. अशा ह्यांच्या सगळ्या योजना ह्या फक्त कागदोपत्री आहेत. रेनगरची सुरुवातीची बीडी कामगारांची योजना पण मनमोहन सिंगांनी या ठिकाणी त्याला मंजुरी दिलेली. ती योजना काँग्रेस पक्षाचीच आहे, कामगारांना, बीडी कामगारांना आणि यंत्रमाग कामगारांना. आज मार्क्सवादी काँग्रेस पक्ष देखील आमच्यासोबत आहे. ह्याच्यापेक्षा मोठी पावती काय असू शकते महाविकास आघाडीसाठी?
ताई, तुमचे विरोधी उमेदवार आहेत, ते म्हणतात 6 महिन्यात आम्ही विमान उड्डाण करू.
अहो, 6 महिने झाले ना, अजून त्यांचं विमान टेक ऑफ लँडिंग होतच आहे. अजून किती आश्वासन देणार आहे?
प्रधान आवास योजना आहे तिथं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.